सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील राजकारणातून एक मोठी बातमी समोर आलेली आहे. येथील माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आता शिवसेनेत प्रवेश केला आहे. माजी आमदार जयवंतराव जगताप यांचा शिवसेनेतील पक्षप्रवेश हा मुंबई येथे एका कार्यक्रमामध्ये पार पडला आहे. यावेळी सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील, शिवसेना वैद्यकीय कक्षाचे कक्षप्रमुख तसेच उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचे विश्वासू मानले जाणारे मंगेश चिवटे, शिवसेनेचे करमाळा माढा विभागाचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांची प्रमुख उपस्थिती होती. माजी आमदार जयवंतराव जगताप यांचा शिवसेना प्रवेश आता सोलापूर जिल्ह्यामध्ये चर्चेचा विषय ठरला आहे. जयवंतराव जगताप हे दोन वेळा करमाळ्याचे आमदार होते. 1990 साली अपक्ष म्हणून तर 2004 साली शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावरती ते आमदार झाले होते. करमाळा तालुक्याच्या राजकारणामध्ये जयवंतराव जगताप यांची भूमिका नेहमीच महत्त्वाची अशी गणली जाते. त्यामुळे त्यांचा शिवसेनेतील पक्षप्रवेश हा चांगलाच चर्चेत आला आहे. 2019 आणि 2024 या विधानसभा निवडणुकीवेळी जयवंतराव जगताप हे स्वतः निवडणुकीच्या रिंगणामध्ये नव्हते. मात्र 2019च्या निवडणुकीमध्ये तत्कालीन आमदार ठरलेले संजयमामा शिंदे यांना विजयी करण्यात त्यांचा मोठा वाटा होता. सोबतच 2024 सालच्या विधानसभा निवडणुकीमधून आमदारपदी विराजमान झालेले नारायणआबा पाटील यांच्या विजयातही जयवंतराव जगताप यांचा सिंहाचा वाटा होता. एकूणच करमाळा तालुक्यातील राजकारणातील एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व म्हणून गणले जाणारे जयवंतराव जगताप यांनी आता एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतला आहे आणि शिवसेनेचा झेंडा खांद्यावर घेतला आहे. त्यामुळे मोठी चर्चा आता सुरू झाली आहे. माजी आमदार जयवंतराव जगताप यांचे वडील स्वातंत्र्य सैनिक देशभक्त दिवंगत नामदेवराव जगताप हे चार वेळा करमाळ्याचे आमदार होते, तर त्यांचे चुलते दिवंगत अण्णासाहेब जगताप हे देखील एक वेळेस आमदार होते. एकूणच जगताप यांची राजकीय भूमिका नेहमीच महत्त्वाची अशीच ठरलेली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवरच आता शिवसेनेचा झेंडा जयवंतराव जगताप यांनी हाती घेतल्यामुळे त्या निवडणुकांमध्ये निश्चितपणे शिवसेनेला फायदा होईल असे मानले जात आहे. आगामी काळामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत करमाळा येथे शिवसेनेचा भव्य मेळावा होणार असल्याचेही समजत आहे. गेल्या काही काळामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये इनकमिंग वाढलेले आहे. त्या पार्श्वभूमीवरच आता सोलापूर जिल्ह्यातील करमाळा येथील प्रभावी राजकीय नेते असणारे माजी आमदार जयवंतराव जगताप यांनीही शिवसेनेत प्रवेश केला आहे. मित्रांनो, जगताप यांच्या या शिवसेना प्रवेशाच्या भूमिकेबाबत तुमची मते काय आहेत ती कमेंट करून नक्की नोंदवा.
सोबतच तुम्ही अद्याप आपल्या Khabar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आमच्या टीमसोबत कनेक्ट राहा.